राजकारणाच्या जागी राजकारण आणि बिझनेसची गोष्ट आली की सगळं बाजूला ठेवणाऱ्या शरद पवारांना व्यावसायिकांचं महत्त्व चांगलंच कळतं असं म्हणावं लागेल. याला निमित्त म्हणजे baramatiत अलीकडेच घडलेला सोहळा. पवारांच्या baramatiमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या देशातल्या पहिल्या अत्याधुनिक महाविद्यालयाचं उद्घाटन उद्योगपती gautam adani यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी sharad pawar, ajit pawar आणि supriya sule यांनी गौतम अदानींचं इतकं कौतुक केलं की त्याला काही तोडच नाही. सुप्रिया सुळेंनी तर gautam adani मोठ्या भावासारखे अशी इमोशनल लाईन मारली, तर अदानींनी तर sharad pawar माझे मेंटोर आहेत असं म्हणत विषयच संपवला. मग सोशल मीडियावर गंगाधर ही शक्तिमान आहे, वरून कीर्तन आतून तमाशा असं म्हणत लोकांनी पवारांना ट्रोल केलं. पण तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, sharad pawar आणि अदानींचा जुनाच याराना आहे. कधीपासून? अगदी अदानींच्या सुरुवातीपासून. 2015मध्ये प्रकाशित झालेल्या लोक माझे सांगाती या आत्मचरित्रामध्ये शरद पवारांनी गौतम अदानींवर स्तुतीसुमनं उधळलेत. gautam adani या तरुण उद्योजकाला मी अनेक वर्षांपासून ओळखतो. पायाभूत सुविधा क्षेत्रामध्ये काहीतरी मोठं करण्याची महत्वाकांक्षा असणारा कमालीचा कष्टाळू आणि साधा माणूस आहे. शून्यातून त्याने आपलं साम्राज्य उभं केलंय. रात्रंदिवस काम करणारा आणि अतिशय साधा असणारा हा तरुण उद्योजक जमिनीवर पाय ठेवून असल्याचं पवारांनी लिहिलं होतं. शरद पवारांनी आत्मचरित्रामध्ये आणखी नेमक्या कोणत्या गोष्टी सांगितल्यात बघाच. gautam adani हे नाव एका दिवसात मोठं झालेलं नाहीये. राजकीय आशीर्वादासोबतच अदानींची प्रचंड मेहनत आणि महत्वाकांक्षेला प्रयत्नांची जोड आहे. भारताबरोबरच विदेशातल्याही सत्ताधाऱ्यांसोबत अदानींचे सलोख्याचे संबंध आहेत. गुजरातच्या मातीमध्ये उद्योजक घडवण्याचे गुण आहेत आणि हे गुण अदानींमध्येही उतरलेले दिसतात. नम्र आणि शांत स्वभाव या अदानी यांच्या जमेच्या बाजू आहेत. कुठल्याही वादामध्ये अडकण्यापेक्षा उद्योगवाढीला ते प्राधान्य देतात असं खुद्द sharad pawar अदानींबद्दल बोलतात. gautam adani लोकलमध्ये छोट्या छोट्या वस्तूंची विक्री स्वतः करायचे. त्यातून मिळालेल्या पैशातून त्यांनी काही छोट्या व्यवसायांना सुरुवात केली. या सर्वातून त्यांनी काही रक्कम जमा केली. त्यानंतर ही रक्कम gautam adani यांनी हिऱ्यांच्या व्यवसायामध्ये गुंतवली. गौतम हिऱ्यांच्या व्यवसायामध्ये चांगलीच कमाई करत होते, पण त्यांचं मन तिथं फारसं रमलं नाही. पायाभूत सुविधांच्या उभारणीच्या उद्योगांमध्ये गौतम अदानींना अधिक रस होता. गुजरातचे मुख्यमंत्री चिमनभाई पटेल यांच्याशी त्यांचे चांगले संबंध होते आणि त्यांना मुंद्रा येथे बंदर विकसित करण्याचा प्रस्ताव सादर केला होता. पटेल यांनी अदानींना हे बंदर पाकिस्तानच्या सीमेजवळ असून ते कोरडे ठिकाण असल्याचं सांगितलं होतं. पण प्रतिकूल परिस्थिती असूनही अदानी यांनी आव्हान स्वीकारलं. त्यावेळी त्यांनी बंदर उभारणीचा प्रचंड अभ्यास केला होता आणि मुंद्रा पोर्ट अस्तित्वात आलं असं पवारांनी लिहिलंय. गौतम अदानींनी पायाभूत सुविधांच्या उद्योगाव्यतिरिक्त हळूहळू इतर उद्योगांकडेही मोर्चा वळवला. आता gautam adani हे कोळसा पुरवण्याच्या उद्योगातही उतरले होते. कोळसा क्षेत्रामध्ये विस्तार करण्याच्या अदानी संधी शोधत होते, तेव्हा शरद पवारांनी त्यांना मदत केली होती. एकदा गोंदिया इथं प्रफुल्ल पटेल यांच्या वडिलांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमासाठी gautam adani आले होते. त्यावेळी केंद्रीय कृषी मंत्री असलेल्या शरद पवारांनी भाषण करताना gautam adani यांना सल्ला दिला होता की कोळसा पुरवण्याच्या उद्योगाबरोबरच वीज निर्मितीतही त्यांनी उतरावं. त्यावर तात्काळ सकारात्मक प्रतिसाद देत gautam adani यांनी ऊर्जा क्षेत्रात उतरायचं ठरवलं. त्यांनी गोंदियाचा तेव्हाचा जिल्हा भंडारा इथं 3000 मेगावॅटचा औष्णिक वीज प्रकल्प उभा केला. शरद पवारांनी अदानींवर भरभरून लिहिलंय. gautam adani यांनी देखील शरद पवारांच्या मैत्रीबद्दल बरंच लिहिलंय.
आम्ही पवार कुटुंबियांबरोबर ट्रिपला गेलो होतो. त्यावेळी सर्वजण आपापल्या गाडीत व्यवस्थित बसले आहेत ना याची खात्री करूनच ते स्वतः गाडीत बसले. रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर प्रत्येकाला बसायला जागा मिळाली आहे का याची खात्री करूनच ते स्वतः स्थानापन्न झाले. या गोष्टी छोट्या वाटल्या तरी त्यातून पवारांची दृष्टी दिसते अशी आठवण अदानींनी लिहिलेली. पवारांनी मला baramati भेटीचं निमंत्रण दिलं होतं. पवारांनी सुमारे 2 तास आपुलकीनं व आदरानं आम्हाला त्यांची baramati दाखवली. एखाद्या नेत्यानं जर मनापासून प्रयत्न केले तर त्यांच्या मतदारसंघाचा किती विकास होऊ शकतो आणि त्याचा लोकांना किती लाभ होऊ शकतो हे मला baramatiमध्ये दिसून आलं. अदानी असंही म्हणतात की गेल्या काही वर्षांच्या आमच्या परिचयातून मला आणखी एक महत्त्वाची बाब निदर्शनास आली, ती म्हणजे पवारांचा ज्यांच्यावर विश्वास आहे त्या माणसांच्या मागे ते भक्कमपणे नेहमी उभे राहतात. त्या माणसांच्या पडत्या काळातही ते त्यांना साथ देतात. हे झाले दोघांमधील आणि दोघांच्या कुटुंबातील मैत्रीपूर्ण संबंध. पण राजकारणात हे संबंध काहीसे वादग्रस्त ठरतात. एका बाजूला इंडिया आघाडीचा भाग असलेला काँग्रेस आणि राहुल गांधी ठाकरेंचा शिवसेना पक्ष असे सगळे अदानींना टीका करणं सोडत नाहीत. तोच दुसऱ्या बाजूला मित्रपक्ष राष्ट्रवादीचे पवार कुटुंब अदानींचे संबंध वेळोवेळी उघडपणे जाहीर करतात. इतकंच नाही तर जेव्हा अमेरिकेतील हिंडेनबर्ग रिसर्च या शॉर्ट सेलर कंपनीने अदानींच्या विरोधात आरोप केले होते तेव्हा विरोधकांनी अदानीच्या विरोधात टीकेची झोड उठवली होती. परंतु शरद पवारांनी NDTVला दिलेल्या मुलाखतीत गौतम अदानींची बाजू घेतली होती. अधेमध्ये गौतम अदानी आणि शरद पवारांच्या बैठका पार पडत असतात किंवा अदानी baramatiला येत असतात. रोहित पवारांनी अदानींच्या गाडीचा स्टेअरिंग हाती घेतल्याचा फोटोही तेव्हा व्हायरल झालेले. साहजिकच या भेटी पाहून प्रत्येकाला प्रश्न पडतो, अदानींना महाराष्ट्राच्या राजकारणात इंटरेस्ट काय? पण असं नसतं, त्यामागे असतो तो बिझनेस अँगल. मोठमोठ्या बिझनेसमॅन लोकांना राज्यातल्या नेत्यांशी जुळवून घेणं भाग पडतं. तसंच गणित राजकीय नेत्यांचंही असतं. म्हणजेच अदानींच्या सुरुवातीच्या काळात त्यांच्या मागे sharad pawar होते, तसंच अडीअडचणीच्या काळात gautam adani पवारांच्या पाठीमागे उभे राहतील. थोडक्यात काय तर this is business. आणि याच बिझनेससाठी राजकारण बाजूला ठेवून पवारांसारखे राजकीय नेते अदानी अंबानींसारख्या उद्योगपतींशी आपले हितसंबंध कायम जपतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.